नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण yelvnyachi aamti कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर काही काही भागामध्ये याला yelvnyachi aamti म्हणतात आणि काही काही भागामध्ये याला katachi aamti असे सुद्धा म्हणतात. तुम्ही इथे पाहू शकता, आमटी दिसायला एकदम जबरदस्त अशी दिसत आहे, तरी मस्त आलेली आहे. याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता आणि चवीला तर अतिशय भन्नाट अशी ही yelvnyachi aamti बनवून तयार होते. सण कोणताही असो, सणासुदीला आपण पुरणपोळी बनवतोच आणि पुरणपोळीसोबत yelvnyachi aamti ही आलीच. तर मग कशी बनवायची ते पाहायचं आहे ना, चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर जेव्हा आपल्याला पुरणपोळी बनवायची असते ना, तेव्हा आपण अशा पद्धतीने कुकरमध्ये डाळ शिजवायला घालत असतो. तरी ते मी एक वाटी अशी हरभरा डाळ घेतलेली आहे किंवा चणा डाळ आणि त्याच्यासाठी तीन ते चार वाटी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि डाळ शिजवून घ्यायची आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी कुकरच्या शिट्ट्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही डाळ छान अशी गाळून घ्यायची आहे. पाच ते सहा शिट्ट्यामध्ये आपली डाळसुद्धा छान शिजते आणि त्याच्यामधून जे आपल्याला येळवणी भेटतं ना, त्याचीच आपल्याला आमटी बनवायची आहे. एका पुरणाच्या गाळणीमध्ये मी याला अशा पद्धतीने गाळून घेते. थोडंसं गरम असल्यामुळे याची वाफ निघते आणि तुम्ही इथे पाहू शकता गाळून झालेलं आहे आणि आपली डाळसुद्धा एकदम छान अशी शिजलेली आहे. तर चला आता yelvnyachi aamti बनवायला घेऊयात. अशा पद्धतीने हे येळवणी निघतं आणि ह्याची आमटी अतिशय भन्नाट अशी ही लागते. तर yelvnyachi aamti बनवण्यासाठी अगोदर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एक मी जाळी ठेवली आणि त्या जाळीवरती कांदा ठेवलेला आहे. कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे आणि आपल्याला मसाल्यासोबत हा कांदा वाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या आमटीला चव एकदम मस्त अशी येते. तर इथे मसाला वाटून घेण्यासाठी इथे मी एक मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घ्यायची आहे. नंतर इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण याच्यामध्ये घालून घ्यायच्या. सोबतच आपल्याला याच्यामध्ये अद्रकाचा तुकडा पण घालून घ्यायचा आहे. त्याची साल काढून घेतली, त्याला धुवून घेतलं आणि ते पण अद्रक याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. इथे आपला कांदा जो भाजून घेतलेला आहे ना, तो थोडासा थंड होऊ द्यायचा, त्याच्यावरती साल जी असते ती काढून घ्यायची. कांदा व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला तो ह्या मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा आमटी बनवून पहा मंडळी, चवीला अतिशय भन्नाट अशी होणार आहे. तरी ते कांदा अशा पद्धतीने मी कट करून घेतला, त्याची साल पण काढून घेणार आहे आणि त्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भाजल्यामुळे त्याचा कच्चा वाससुद्धा निघून जातो आणि आमटीला चव छान येते. तरी ते आपला कांदा अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर त्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून घ्यायचा आणि सोबतच आपल्याला याच्यामध्ये इथे काही खोबरं पण घालून घ्यायचं आहे. छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला खोबरं कट करून घ्यायचं आणि ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम मोठ्या आकारामध्ये खोबऱ्याचे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये घालू नका, त्याच्यामुळे आपला जार खराब होऊ शकतो किंवा मिक्सरसुद्धा खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे येथे आपल्याला खोबऱ्याचे तुकडे एकदम बारीक बारीक करून घ्यायचे आहेत आणि नंतरच याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि हा मसाला एकदम बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता एकदम साधा सिंपल, म्हणजे जास्त काही मसालेही वापरले नाहीत आणि इथे आपली yelvnyachi aamti एकदम जबरदस्त अशी बनवून तयार होते. मसाला इथे वाटून झाला. आता आपण फोडणी घालून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी कढई घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालून घ्यायचं. तेल थोडं जास्तच घालायचं म्हणजे आपली आमटी दिसायलाही छान तर्रीदार होते आणि चमचमीत अशी लागते. तेल घालून घेतल्यानंतर इथे एक चमचाभर जिरे घालून घेतलेले आहेत. जिरे छान फुलले की लगेच आपल्याला वाटून घेतलेला मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि मसाला असा वाटल्यामुळे ना वेगळं आपल्याला काही याच्यामध्ये टाकत बसायची सुद्धा गरज नाही. हा मसाला याच्यामध्ये आता घालून झाल्यानंतर दोन मिनिटं आपल्याला तेलामध्ये याला परतून घ्यायचा आहे, कारण आपण खोबरं हे असंच घातलेलं आहे, त्याला भाजलेलं नाही, त्याच्यामुळे तेलामध्ये याला छान परतून घ्यायचं. आणि नंतर आपल्याला काही ह्याच्यामध्ये सुके मसाले पण घालून घ्यायचे आहेत. थोडंसं लालसर होईपर्यंत याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि याचा सुगंध अतिशय मस्त असा येतो. तर मंडळी आपला इथं हा मसाला पण छान तेलामध्ये परतून झाला. आता याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. आमच्याकडे कोणत्याही पारंपरिक सणाला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला जातो आणि त्याच्यासोबत ही katachi aamti तर बनवलीच जाते. आता सध्या येणाऱ्या नागपंचमी विशेष अशा पद्धतीने जेव्हा आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवाल ना तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा katachi aamti बनवून पहा किंवा कोणत्याही सणाला गौरी गणपतीच्या वेळेस अशी आमटी बनवली ना तरीसुद्धा ती चवीला अतिशय भन्नाट अशी बनवून तयार होते. तर इथे एक चमचाभर मी लाल मिरची पावडर घेतली आणि एक चमचाभर काळा मसाला घेतलेला आहे, जो आपल्या घरामध्ये साठवणीचा असतो तोच घेतलेला आहे. आणि याला छान असं या मसाल्यासोबत परतून घेणार आहे. असं परतून घेतल्यामुळे आपल्या आमटीला तर्री एकदम छान अशी येते. काळा मसाला आणि लाल मिरची पावडर तेलामध्ये छान परतली गेली की आपल्या आमटीला रंग छान येतो. तर इथे हे सर्व मसाले घालून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला येळवणी घालायचं आहे, म्हणजे आपण जी डाळ शिजवून घेतली आणि गाळून घेतल्यानंतर जे राहिलेलं आहे त्यालाच येळवणी म्हणतात, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि चवीनुसार सर्वात शेवटी याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि तरीसुद्धा चवीला भन्नाट लागणारी, दिसायलासुद्धा पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी इथे हे आपली yelvnyachi aamti बनवून तयार झालेली आहे. आणि ह्या आमटीसोबत भात बनवत असताना तुम्ही असा एकदम चिकट म्हणजेच इंद्रायणी तांदळाचा भात बनवून पहा, एकदम मस्त असं कॉम्बिनेशन लागतं. तर अशा पद्धतीने आपली ही रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.